नमस्कार मित्रांनो, आपण आज आहे माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या गावामध्ये. गेल्या आठवडाभरातून माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हे गाव जगभरात प्रसिद्ध झालेलं आहे. भारतात पूर्ण त्याची चर्चा चालू झालेली आहे. संविधान असेल, संसदेत असेल किंवा विधानसभेत असेल, फक्त ह्या मारकडवाडी गावचीच चर्चा चालू आहे. मित्रांनो, कारणही तसंच आहे, कारण 20 तारखेला, 20 नोव्हेंबरला विधानसभेची निवडणूक झाली आणि त्याचा निकाल 23 तारखेला पाहायला मिळाले. असं एकंदरीत चित्र होतं. सर्वे देशभरातील चॅनलही तसे सर्वे दावत होते की महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये अटीतटीची निवडणूक होणार आहे आणि तसेही चित्र पाहायला मिळत होतं. परंतु 23 तारखेला मात्र एक कली निकाल पाहायला मिळाला, तो म्हणजे महायुतीच्या बाजूने मिळाला. त्यावेळेस हा निकाल पाहता EVM मशीनवरती शंका उपलब्ध झाली. गावकऱ्यांनाही तशी शंका उपलब्ध झाली. एकाच गावातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरात ह्या EVM मशीनवरती शंका उपस्थित झाली आणि EVM हटाव देश बचाव असे नारे प्रत्येक गावात गाजू लागले. आणि त्यामध्ये पहिलं भारतातलं गाव म्हणजे मारकडवाडी गाव. मारकडवाडी गावातले गावातून आमदार राम सातपुते यांना लीड ह्याच्या अगोदर कधीच लीड मिळालं नाही, परंतु आता मात्र ह्या गावातून त्यांना लीड भेटलं आणि उत्तमराव जानकर यांना ह्या गावातून पिछाडी मिळाली. उत्तमराव जानकर हे माळशिरस तालुक्याचे नूतन आमदार झालेलेच आहे, परंतु ह्या गावातून त्यांना कमी कसे काय लीड मिळाले याची शंका येथील गावकऱ्यांना निर्माण झाली आणि त्यांनी त्याच्या विरोधात उठाव करण्याचं चालू केलं. आज ह्या ठिकाणी शरद पवारही या गावाला भेटाय आले आणि तसे त्या प्रकारे त्यांनी त्यांना आश्वासनही दिले की आपण ह्याची कुठंतरी दखल घेऊ आणि ह्याचा मुद्दा संसदेत मांडू. आपल्याबरोबर काय मारकडवाडीचे गावकरी आहेत, आपण त्यांना विचारू की बाबा काय त्यांना वाटतं आणि कशा पद्धतीनं त्यांनी हा उठाव केलेला आहे. कशामुळे तुम्हाला ह्या शंका निर्माण झाली की EVM वरती?
पहिल्यापासून ही मारकडवाडी जे गाव आहे ते पूर्णपणे जानकर साहेबांच्या बरोबर आहे आणि पूर्णपणे गावाचं मतदान असं होतं की जानकर साहेबाशिवाय कुठं जातच नाही. मग गावकऱ्यांना शंका आली की ह्या बारीनं मतदान कमी का पडलं जानकर साहेबाला? आपण संपूर्ण त्यांना साथ देतोय आणि ह्या मतदानात कसं काय कमी मतदान पडलं? त्यामुळे गावाने विचार केला आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं ठरवलं.
कुठेतरी आपल्या गावाचं नाव, आपलं हे गाव कुणालाच माहीत नव्हतं, परंतु आता देशभरात आणि देशाच्या बाहेरही या गावाचं नाव गेलेलं आहे. नेमकं याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, चांगलं वाटतंय ना. गाव आपल्या देशात जगात पोहोचलंय.
बरं, एकंदरीत पाहता की EVM वरती लोकसभेला विरोधक म्हणतात की लोकसभेला यांच्यावरती शंका निर्माण झाली नाही, परंतु आता विधानसभेलाच कशी काय शंका निर्माण झाली, तुम्हाला काय वाटतंय?
हे असतानाच गाव एकंदरीत कट्टर आहे.
राजकारणाबाबतीत एकतर्फी गाव असल्यामुळे त्यावेळेस उत्तमराव जानकर साहेबांना मतदान कमी पडलं पडलं ती पडलं. आणि दुसरी गोष्ट अशी की ही एमएवर आमची शंका आहे ते आहे आणि ही जानकर साहेब ही ह्या गावासाठी बालेकिल्ला गावाला मानलं जातं जानकर साहेबांनी, त्यामुळं आमचं एमएवर लाडकं, त्यामुळं आम्हाला जानकर साहेबांच्या मताशी आम्ही ठाम असून आम्ही ईमेलवर बॅलेट पेपरवर ही करण्यासाठी तयार आहे.
लाडका
कुठं तर राम सातपुते असंही म्हणतात की आम्ही ह्या गावाला 21 कोटीचा निधी दिलेला आहे आणि मी ह्या गावाचा विकास केलेला आहे. कुठं तुम्हाला ह्या गावात विकास दिसतोय का?
तुम्हाला दिसत असला तर सांगा की आम्हाला दिसला नाही म्हणून तर तुम्हाला विचारतोय. तुम्ही आलाच का आमच्या इकडे? तुम्ही विकास झालाय का? तुम्ही बघा ना एकदा चौकशी करून आणि मग बोला. नुसतं विकासावर बोलायचं नाही. इथं गाव कशाचा आहे, मुद्दा कशाचा आहे, बॅनर पेपर त्याचा बोला. फक्त आमचा मुद्दा फक्त ते आहे, बॅनर पेपरवर मतदान करायचं आहे, ह्याचं फक्त हे आमचा मुद्दा आहे.
मतदान करायचं पण ते आमचं होऊ दिलं नाही.
आमचा विकास तुम्ही मग केलाय ते मोहिते पाटील जानकर साहेबाचा आहे. त्यांचा केलाय ना तर तुम्ही एकदा चौकशी करा आणि मग बोला.
विकास लोकसभेला बी केला होताच का? लोकसभेच्या अगोदर केलता ना विकास, मग लोकसभेला कसं काय तुम्हाला हे झालं? ह्याच वेळेस झालंय ना असं.
कुठंतरी असं घडू शकतं का की 2 ते 3 खासदार आणि त्यांच्या 41, 57 अशा जागा येतात आणि ज्याचे 10 पैकी 8 खासदार त्यांच्या फक्त 10 जागा विधानसभेला येतात, असं घडू शकतं का?
नाही.
त्याबद्दल काय थोडं?
आता आमची शंका आहे तीच तर आहे, आमची शंकाच ती आहे.
शंका आमची फक्त पेपरवर मतदान घेणे.
फक्त आमचं काय म्हणणं आहे की आमच्या गावात सुरुवात झाली ना तर करू द्या ना, मग काय अडचण कशासाठी
हा, अडचण काय आहे?
आमच्या तरुण पिढीसाठी सर
हा?
तरुण पिढीसाठी आहे.
ही महत्वाचं.
यात काय आम्ही तुमच्याबरोबर नावं घेतलेत का कोणाचे? काय अजिबात नाही. आमच्या गावाचा प्रश्न आहे.
आम्हाला पक्षासाठी कुठल्याच विरोध नाही.
हा, फक्त उत्तमरावला मतदान कमी पडलंय, हे कसं काय पडलं?
कंपनी
हे सगळी पोरं एका जाग्यावर येऊन बोललेली, ही काय कोणाचं म्हणजे काय माणूस बाबा असं काय नाही, ही सगळी माणसं एका जाग्यावर आली बाबा, पोरं तरुण पिढी एका जाग्यावर आली, जानकर साहेबाला मतदान कसं काय कमी पडलं?
आम्ही बॅलेट पेपरवर मतदान करण्यासाठी ठाम आहे.
येणाऱ्या काळामध्ये हे गाव काय उठाव करेल, काय वाटतं?
ही गावानं निर्णय घेतलेला सत्य आम्हाला मिळावा ही आमची भूमिका, बाकीचं काय सुद्धा नाही. कारण का तर पेपरवर मतदान झालं हे योग्य आम्हाला वाटणार. आमचं मतदान कमी पडू जास्त पडू ही आमची भूमिका काही नाही. फक्त आम्हाला सत्य मतदान करायला हवं असं आमचं आहे.
आमचं आम्हाला कळालं पाहिजे.
आमचे आम्हाला मतदान कळालं पाहिजे की आपलं मतदान दिलं कुणाला, हक्क राहिला पाहिजे आमचा ह्या गावात, असं आमचे म्हणून आम्ही ही.
गावं एकत्र बसून आम्ही हे केलेलं आहे.
सगळी मुलं एका जाग्यावर बसली, सगळी तरुण माणसं एका जाग्यावर आली, म्हाताऱ्यांना विचारलं तुम्ही कोणाला दिलं, काय केलं, तर ते असं असं झालंय.
केलेलं आहे.
मग आपलं गेलंय कुठं,
मतदान केलं आमचं कुठं, हे महत्वाचा मुद्दा आम्हाला.
ह्या महत्वाचा मुद्दा आहे.
एका बाजूला जानकर साहेब म्हणतात की मी राजीनामा द्यायला तयार आहे आणि विरोधकांना ते हे करून माझ्याबरोबर पुन्हा निवडणूक लढवावी, परंतु विरोधकाकडून अजून तसं काही संकेत येत नाहीत, त्याबद्दल काय?
जानकर साहेब 35 वर्ष आमदार वयासाठी तरी ते तयार आहेत राजीनामा देण्यासाठी.
नव आता 35 वर्ष झालं जानकर साहेबांनी राजकारण केलं, माणूस पडलेलाच आहे आमदार, आता निवडून आला, आलाय का नाही?
हो.
आता ते बी
त्यावेळी त्यांच्या
आतापर्यंत लोकांच्या मनात
लगेच देतोय ना.
हातात सत्ता नव्हती तर त्यांनी करायचं काय?
आता ते एक कोण देतं का असं आमदार?
नाही.
तरी त्यांचा विश्वास, आमचा विश्वास त्यांचा, त्यांचा विश्वास आमच्यावर आहे, म्हणून ते म्हणते ते.
हा, मग नाही.
मग तुमचा विश्वास तुमच्यावर आहे का?
पोलीस स्टेशन, पोलीस दबाव
मग कसं का तुम्हाला
एवढं सगळं प्रकरण घडत आहे, सर्वत्र भारत देशामध्ये ह्या EVM वरती संशय घेतला जात आहे, परंतु भाजपचा एकही नेता असं म्हणताना दिसत नाही की बाबा घ्या बॅलेट पेपरवरती इथून पुढच्या निवडणुका.
त्यांना खात्री आहे की नाही त्यांना?
त्यांना त्यांचं कसं झालंय, मग त्यांना काय ते शंका असेल, शंका असल्याशिवाय
आम्ही ते आहे का शंका त्यांना? शंका असेल तर बरं, ती कोणासाठी आहे? ती जनतेसाठी. जनता म्हणते ना तुम्हाला, तुम्ही आधी म्हणत होता राजीनामा द्या मग मतदान, आता काय घेणार?
हा,
आता काय घेणार? तर तेव्हा तुम्ही काय म्हणाता?
तुम्ही राजीनामा द्यायला तयार होता.
राजीनामा, राजीनामा द्यायला तयार झालं, आता काय हे ह्याच्यावर? मग असं नाही ना चालत. म्हणजे शंका तुमच्या मनात शंका होती का नाही? आमच्या बी मनात आहे ती.
पुढे तुमच्या गावाचा आदर्श घेऊन भारतातल्या प्रत्येक गावामध्ये असा उठाव होईल असं तुम्हाला वाटतंय?
ते गावाने ठरवायचं आहे, प्रत्येक गावाने ठरवायचं ते.
ते गावाने, प्रत्येक गावाने आपल्या आपल्या माणसाचा विचार करायचा.
हा,
आमच्या गावाने काय केलंय की आमचा माणूस बाबा असं असं झालंय, ठामपणे गाव आहे की काय असं दडून मोडून काम असतं.
ठामपणे बस. तसं आमच्या
हा
आमच्या गावात कुठल्याही एका व्यक्तीला मतदान झालं तर 80% 70%च्या पुढेच होतं.
गावात जर दोन गावात
असं निम निम 50-50% कधीच होत नाही.
येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या दिवसामध्ये भारताचे नेते राहुल गांधी, काँग्रेसचे नेते आणि उद्धव ठाकरे सुद्धा ह्या गावाला भेट देणार आहेत. कुठं तर ही एक बाजूने बघितलं तर आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
याबद्दल आमचं एकदम छोटं गाव असो की कानाकोपऱ्यापर्यंत पोचलं, हे आम्ही तरुण पिढीनं पोचवलं, हे आम्हाला आभार.
कुठं तर आता ह्या आठवड्यामध्ये काय झालंय, आठवड्यामध्ये ह्या इकडल्या भागाकडले पुण्या भागामध्ये जर इकडल्या लोकांना विचारलं की तुम्ही कुठला आहे, तर लोक पहिले सांगायचे की आम्ही अकलूज भागाकडला आहे, इकडला आहे. परंतु आता मुंबईमध्ये बी लोक असे सांगू शकते हे आम्ही मारकडवाडी जवळचं आहे. त्याबद्दल तुमचं
हो का?
काय
I love you Markadwadi.
काल विधान भवनात काय लिहिलंय? तुमच्या जी मनात आहे तीच आमच्या मनात आहे. फक्त आमच्या गावाचा हे अभिमान आहे आम्हाला. आम्ही उठाव केला, आम्ही काय केलंय, मशनीवर आमची शंका आहे. पण शंका आहे म्हणल्यानंतर सरकारला काय अडचण काय आहे?
येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्व परीक्षांना सामोरं जायला तयार आहे?
आम्ही एकटंच बोलत नाही, अख्खी तरुण पिढी आहे.
आम्ही तरुण पिढीने याचा काय आदर घ्यायचा पुढं?
पुढं काय घ्यायचं?
पुढं काय घ्यायचं? झालंही झालं इथून मागं पुढं आम्ही काय करणार? आम्ही तरुण पिढी नाही बॅलेट पेपरवर नाही मतदान घेऊ द्या, तर तुमची मशीन अशीच राहिली तर पुढे येणाऱ्या काळात आम्ही काय करणार? हा, आणि विकास केला असं गावात सांगितलं जातं, तर मग तुम्ही विकास केलेल्या गावात सांगितलं का? कुठल्या गावात तुम्हाला विकास दिसला? कुठं दिसला विकास?
त्या मताचा काय उपयोगच होत नाही ना मग.
हा?
एकंदरीत पाहिलं तर संगणकाचा देश म्हणलं तर अमेरिकेला ओळखलं जातं, पण ते अमेरिकेमध्ये सुद्धा बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतली जाते. म्हणजे हे तर का घेतली जात नाही तुम्हाला याबद्दल?
सरकार घाबरते, सरकारला भीती आहे.
आवाज उठवा की तुम्ही.
सगळं सरकारला भीती आहे की जर काय झालं तर सगळं सरकार होणार आहे.
भीती दावल्यामुळं.
त्यामुळे सरकार पूर्णपणे घाबरते आणि म्हणूनच पोलीस प्रशासन आमच्या गावात पाठवून जबरदस्ती करते आमच्या गावात.
येणाऱ्या काळामध्ये संविधानाला धक्का बसणार का?
100% असं होऊ शकतं. जर नाही जनतेने उठाव केला तर हे होऊ शकतं. त्यामुळे जनतेने जागा होणं गरजेचं आहे.
आपण पाहिलं की हे मारकडवाडी गाव, ज्या मारकडवाडी गावाचा नाव हे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेलं आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्राचे नेते, देशाचे नेते म्हटलं तरी चालतं, शरदचंद्रजी पवार यांनी आत्ता भेट दिली आणि येणाऱ्या दिवसामध्ये या ठिकाणी राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे सुद्धा या गावाला भेट देणार आहेत. कारण ह्या गावाने EVM हटाव आणि देश बचाव असा एल्गार पुकारला आणि त्यांनी EVMच्या विरोधात ठिणगी पेटवली आणि या ठिणगीपासून देशभरातील प्रत्येक गावामध्ये याचा उद्रेक होणार आहे अशी एक या ठिकाणी शाश्वती मिळत आहे. मी इम्तियाज मुलानी, Lokjanta News, Malshiras.